नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शाही मशरूमची भाजी. तुम्ही मशरूमची भाजी खूप प्रकारे खाल्ली असेल, पण ही जी मशरूमची भाजी आहे ना अगदी वेगळी आहे. ही भाजी जी आहे ती पार्टीमध्ये किंवा एखादा बड्डे असेल तर बड्डेमध्ये आपण ही करू शकतो. आणि ही भाजी तुम्ही केल्यानंतर तुम्हाला चार लोक विचारतील की ही भाजी कशा प्रकारे केलेली आहे. तुम्ही ही भाजी नक्की एकदा करून बघा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली ते. चला मग आता आपण काय करूया, ह्या भाजीची लागणारी सामग्री पाहूया. आता आपण साहित्य पाहूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 200 ग्रॅम मशरूम, अर्धा पाव पनीर आहे, तूप आहे 2 मोठे चमचे, काजू आणि बदाम आहे, खवा आहे 50 ग्रॅम, वाटाणे आहेत 1 कप, जिरं 1 चमचा, धणा पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, हळद 1 चमचा, मीठ 1 चमचा, 2 पाकळ्या लसणाच्या आहेत, 1 अद्रकचा तुकडा आहे, कोथिंबीर, 3 टॅमॅटो, 5 लहान कांदे. आता आपण हे मशरूम आहेत ना स्वच्छ धुवून घेऊया. ह्यात खूप माती असते, ती व्यवस्थित चोळून चोळून धुवायचं. एक पाण्याने धुवून नाही होणार हे मशरूम, अजून एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायला लागणार आहे. आता हे आपण मशरूम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे कापून घेऊया. 4 भाग करून घ्यायचे आपल्याचे. हे मशरूम आपण कापून घेतलेले आहेत. आता आपण पनीरचे तुकडे करून घेऊया. आता हा पनीर पण आपण धुवून घेतलेला आहे. आता आपण याचे तुकडे करूया. आता हे आपण कांदे मोठे मोठे कापून घेऊया. आता हे लसूण 2 पाकळ्या घेतलेले आहेत, मोठे आहेत म्हणून 2 पाकळ्या घेतलेले आहेत. आणि आता 4-5 आपण घेऊ शकतो लहान असेल तर. आता हा लहान तुकडा अद्रकचा आहे, तो बारीक कापून घेऊ. आणि हे अद्रक, लसूण आणि कांदा आपण एकत्र वाटून घेऊया. त्याचप्रकारे आपण हे टॅमॅटो कापून मोठे मोठे कापायचे आहेत आणि ते पण बारीक वाटायचे आहेत. काजूची आपण पेस्ट करून घेऊ. हे तूप आपण यात टाकून घेऊ. तूप चांगलं तापलेलं आहे. आता आपण जिरं टाकून घेऊ. यात कांदा, आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊ.
चांगलं तूप सुटेपर्यंत परतूया. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण यात टोमॅटो पेस्ट टाकूया. पाहू शकता याला तेल सुटू लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काजू पेस्ट टाकूया. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मावा टाकणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूया, मग 1 चमचा मसाला टाकूया, मालवणी मसाला. यामध्ये मीठ टाकून घेऊ आपण 1 चमचा आणि मसाले परतून घेऊया चांगले. 1 चमचा आपण धणा पावडर टाकूया. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आहे हा. आपण मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटाणे आहेत ना, हे आपण फ्रेश वाटाणे आहेत म्हणून आपण हे आधी परतून घेतोय. जर फ्रोझन असतील तर तुम्ही एकदम टाकू शकता मशरूम आणि पनीर आणि फ्रोझन वाटाणे, पण हे आपले फ्रेश आहेत ना म्हणून आपण हे परतून घेऊ आणि याच्यावर झाकण ठेवू 1-2 मिनिटासाठी. 2 मिनिटं झालेले आहेत, आपण बघू शकता. आता याच्यामध्ये आपण पनीर आणि मशरूम टाकून घेऊ. आणि आता याच्यामध्ये आपण पनीर टाकणार आहोत. 2 मिनिटं पुन्हा वाफवून घेऊया. एकदम बारीक गॅस ठेवा, अजिबात गॅस फास्ट ठेवू नका. पाणी थोडं कोमट घ्या, कोमट पाणी टाका याच्यामध्ये. 2 कप एवढं पाणी मी ह्यात टाकलेलं आहे, कोमट पाणी. आता मी हे बंद करून शिजेपर्यंत ठेवणार आहे. अर्धा तास झालेला आहे. भाजी एकदम मंद गॅसवर आपण शिजत ठेवली होती, पाहू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करूया. भाजी खूप छान दाटसर झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ.
तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.